कौटुंबिक न्यायालय सांगली मध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला. कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. एवढ्या जगात एक माय मानतो मराठी या मुख्य आशयी इंग्रजी जरी काळाची गरज असली तरी मराठी मायबोली विसरून चालणार नाही. सहज, सुंदर आणि मनाला भिडणारी लोकाभिमुख भाषा म्हणून मराठीचा वापर न्यायदानात आवर्जून केला पाहिजे. म्हणजे पारदर्शक, सुकर, जलद आणि सर्वमान्य न्यायदान होईल आणि अनुषंगे वादाचे प्रकार कमी होतील, असे मत कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी व्यक्त केले. कौटुंबिक न्यायालय सांगलीमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रम साजरा झाला, त्यावेळेला त्या बोलत होत्या. इंग्रजी शिकावे, मात्र मराठीचा, मायमाउलीचा आदर सन्मान करावा. इंग्रजी काळाची गरज जरी असली तरी मराठी मायबोली विसरून चालणार नाही. मराठीचा सुंदर परिपूर्ण इतिहास आहे, तरीही भाषणाची सुरुवात आजही विदेशी लोकांची नावे घेऊन केली जाते. भाषणाची सुरुवात ही मराठीत आणि भारतीय महापुरुषांची, मराठी प्रणेत्यांचे नावे घेऊन करावी, अन्यथा मराठीचा वारसा लोप पावेल, असं आवाहन कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी केले. कौटुंबिक न्यायालय सांगलीमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी सांगली जिल्हा व सत्र न्यायालय एकचे न्यायाधीश SR. Bhadgale, औद्योगिक न्यायालय सांगलीचे न्यायाधीश DM. Patil, जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, वकील संघटनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट विशाल कुंभार उपस्थित होते. तर मारुती बुरुंगले आणि जयदीप सूर्यवंशी यांनी मराठी भाषा आणि मराठीचे महत्त्व या विषयावर आपले विचार मांडले. न्यायाधीश व्यासपीठावरील मान्यवरांनी ज्ञानपीठ विजेते, मराठीचे प्रणेते श्री वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून आणि मराठी ग्रंथ आणि पुस्तकांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व भाषा आल्या पाहिजेत आहे आणि भाषेवरून वाद निर्माण करणं हे योग्य नाही. मराठी भाषेचे वेगवेगळे रंग आहेत. मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे आणि आपली मातृभाषा आलीच पाहिजे आणि इतरही भाषा आल्या तर माणसाची प्रगती होते, असे मत जिल्हा व सत्र न्यायालय सांगली एकचे न्यायाधीश SR. Bhadawale यांनी यावेळी व्यक्त केले. महाराष्ट्रातील कौटुंबिक न्यायालयांपैकी सर्वात जास्त म्हणजेच 98% कार्यालयीन कामकाज, न्यायनिवाडा अशी सर्व प्रक्रिया मराठीत करण्याचा बहुमान कौटुंबिक न्यायालय सांगली यांचा आहे आणि त्याबद्दल कौटुंबिक न्यायालय सांगलीचे न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी, विधिज्ञ, पक्षकार, कर्मचारी यांनी उज्ज्वल परंपरा स्थापन केली आहे.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या कार्यक्रमाचं नियोजन प्रभारी प्रबंधक श्री सन्मुख आणि सहाय्यक अधीक्षक श्रीमती शैलेजा वेद पाठक यांनी केले, तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय लोणकर आणि सुहास धोत्रे यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना श्रीमती अर्चना वानखेडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती प्रतिभा महाडिक यांनी केले. याप्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीबरोबर विधिज्ञ, पक्षकार, कर्मचारी, अंगरक्षक श्री अश्विन सोनेकर, सुरक्षा रक्षक आणि पत्रकार उपस्थित होते. राष्ट्रगीत म्हणून व चहापान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
म्हणून थोडंसं मी आपलं एक मनोगत व्यक्त करते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय एक मानतो मराठी. आडनावाने जरी मी तिवारी असले तरी गेले 165 वर्षे आणि 9 पिढ्या माझे पूर्वज आणि मी चिक्कार टक्कार आणि पुक्कार पूर्ण महाराष्ट्रीयन आणि मराठी आहोत, याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. 47 पदवी आणि पदविका, 27 भाषा आणि त्याच्यात ब्रेल आणि मूकबधिरांची भाषा, या सगळ्या भाषा मी अवगत केल्या, शिकले आणि विदेशी गेले. तरीही मला एक सांगावंसं वाटतं की जी सगळ्यात सहज, सोपी, सुंदर आणि हृदयाला भिडणारी भाषा आहे ती माझी मायबोली फक्त मराठीच आहे. भाषा म्हणजे काय, सरांनी आत्ताच सांगितलं की एका माणसाचे विचार दुसऱ्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं एक प्रभावी माध्यम म्हणजे भाषा. मारुती साहेबांनी तर खूप सुंदर दिलं की मराठी भाषा ही कशी वेगवेगळ्या स्वरूपात, म्हणजे फोनेटिक लँग्वेज ज्याला इंग्रजीत म्हणतात, तर ती मुखाच्या प्रत्येक अवयवाचा उपयोग करून आणि त्यांचा विकास करून, म्हणजे योग, अध्यात्म आणि विकास या सगळ्यांशी कशी निगडीत असून व्यक्तिमत्व घडवते हे सांगितलं. मला हेही सांगायला खूप आनंद होतो की जसं सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं की आपला मुलगा इंग्रजी शिकतो तर आपल्याला आनंद होतो किंवा इंग्रजीत वकील बोलला की आर्ग्युमेंट खूप छान आहे असं वाटतं. पण खरं सांगू का, मातृबोलीत जे आपण ऐकतो ना तर ते लवकर कंठस्थ होतं, लवकर आकलन होतं. आणि मला सांगायला खूप अभिमान आहे की जेवढ्या पण विदेशी दिग्गज मायक्रोटेक कंपन्या आहेत, अगदी मायक्रोसॉफ्ट असू दे, गुगल असू दे किंवा फेसबुक असू दे, त्या सगळ्यांचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजे प्रमुख कार्यकारी अधिकारी हे आपले भारतीय आहेत, याचा मला खूप अभिमान आहे. आज आम्ही चंद्रावर जाऊन पोहोचलो आहे, मंगळावर जाऊन पोहोचलो आहे आणि आदित्ययानने काबीज केलं आहे. तर हे सगळे जे नासामध्ये काम करणारी व्यक्ती आहे ती सगळी भारतीय आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याच्या 40% पण 20% लोक आपले महाराष्ट्राचे आहे हे सांगताना माझा ऊर आनंदाने भरून येतो.
आपण म्हणतो सगळ्या भाषा आल्या पाहिजे, हे जरी छान आहे, तर या जगात मराठी ही चौथ्या नंबरची एवढी भाषा आहे की सध्या तर काका भट्टांनी दिलेल्या शून्यातून बायनरी ऑपरेशन्स म्हणजे कॉम्प्युटर निर्मितीचं, संगणकाचं क्षेत्र, तर आता तर विदेशात असाही निर्णय चालला आहे की संस्कृतमध्ये बायनरी एज्युकेशन द्यावं आणि मराठी आणि संस्कृतमध्ये कॉम्प्युटर प्रशिक्षण देऊन भारताचा अग्रगण्य ठरावं, अशी जी सध्याची पॉलिसी आहे त्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे की मी महाराष्ट्रीयन आहे आणि भारतीय आहे. तर अशी जी आपली मराठीची अभिजात संस्कृती आहे ती आपण सध्या फक्त ज्ञानेश्वरांपासून सुरू होऊन आणि आता आता लोप होत चालली असं आपण म्हणतोय, पण याला कुठेतरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व कारणीभूत आहे. आपल्या मुलाला इंग्रजीत घातले आणि कुणीही भाषणाची सुरुवात केली, "I know Lord Pitt's, I know Lord Innings, Mac Lincoln said that, Doctor Abraham Lincoln said that," असं सगळे म्हणतात. मला सगळ्यांना एक विचारायचं आहे का, आमच्या भारताकडे महापुरुष नाही आहेत का? आमच्या भारतामध्ये वल्ली नाही आहेत का, तुम्ही ज्यांची नावं कोट करू शकता? खूप काही आहे, पण आम्ही भारतीयच आमच्या संस्कृतीला आणि मायबोलीला विसरत चाललोय. जगात माय असावी, मावशीही असावी. पहिले मायकडे बघावे, नंतर मावशीकडे असावे. म्हणून दोघांचे तेवढेच करावे. इंग्रजी शिकावी, पण मराठीचा आपण आदर आणि सन्मान तितकाच करावा. कारण जर आपल्याला आपल्या आईशी एकत्रित राहता येत नाही आणि त्याचा विश्वास ठेवता येत नाही, तर आपण दुसऱ्यांचं काय करू? म्हणून सर्वप्रथम आपण आकलन, समजणं आणि आपली प्रस्तुती ही जर चांगली असली तर आपण प्रत्येकाने आपला विकास तर साधूच या, पण पर्यायाने आपल्या महाराष्ट्राचाही विकास साधूया आणि महाराष्ट्राचे अटकेपार झेंडेही लावूया.